नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील प्रोमोमध्ये तारा ऐश्वर्याला म्हणते, वहिनी, तो नारळ आपल्या ओटीत नाही आला पाहिजे, कारण तो जर आपल्या ओटीत आला ना, हे सगळे उपवास आपल्या मागे लागतील. ऐश्वर्या म्हणते, तारा, तो नारळ कोणता आहे हे माहिती आहे मला. तारा विचारते, तुम्हाला माहिती म्हणजे कसं? आता ऐश्वर्या सांगते, जेव्हा सगळे नारळ ठेवलेले असतात ते ऐश्वर्या जाते आणि त्याच्यावर खून करते. ते आता ताराला सांगते, ऑलरेडी मी त्याच्यावर खून केलेली आहे, त्यामुळे जस्ट चिल्ड, रिलॅक्स. आता तारा स्माईल करून म्हणते, ओके. आता जगदंबा म्हणते, मी गाणं म्हणणार आणि मग तो नारळ सगळ्यांच्या ओटीतून फिरणार. सगळे आता इंटरेस्टनी हा खेळ बघत असतात. फक्त राजकुमार डोक्याला हात लावून बसलेला असतो. आता जगदंबा गाणं म्हणायला लागते आणि नारळ एका ओटीतून दुसऱ्या ओटीत पास होतो. तारा आणि ऐश्वर्या चांगल्याच सावध असतात, पण सावलीच्या ओटीत नारळ जातो आणि तिच्या लक्षात येतं की हा नारळ थोडासा वेगळा आहे, याच्यावर कसली तरी खूण आहे. ते आता ती खूण बघत राहते. ही गोष्ट जगन्नाथ ऑब्झर्व करतो, पण जगदंबा मात्र खूप हुशार असते. ते आता रागात आणि मोठ्याने म्हणते, थांबा ग. आता मात्र ऐश्वर्या चांगलीच हादरते. हे सगळं चालू असताना अमृताचं अजिबात लक्ष नसतं. आता जगदंबा ऐश्वर्याचे काय हाल करणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.